बालभारती कथा विश्व. रे ना.वा. टिळक यांची कविता माझ्या जन्मभूमीचे नाव. ना.वा. टिळक, जन्म 1862, मृत्यू 1919, हे फुलामुलांचे कवी म्हणून परिचित आहेत. फुलांवर काय किंवा एकंदर निसर्गावर काय टिळकांचे प्रेम होते. टिळकांची कविता या नावाने त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. पुढील कविता याच संग्रहातून घेतली आहे. पुढे दिलेल्या माझ्या जन्मभूमीचे नाव या कवितेत त्यांनी जन्मभूमीविषयी वाटणारा अभिमान कसा व्यक्त केला आहे ते आपण पाहूयात. सृष्टी तुला वाहुनी धन्य माते अशी रूपसंपन्न तू निस्तुला. तू कामधेनू खरी कल्पवल्ली सदा लोभला लोक सारा तुला. या वैभवाला तुझ्या पाहुनिया मला स्फूर्ती नृत्यार्थ होते जरी. सामर्थ्य नामी तुझ्या आर्यभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. माते महात्मे तुझे तत्त्ववेत्ते तुझे शूर योद्धे तुझे सत्कवी. श्रेणी ययांची सदा माझिया गे मना पूजनी आपुल्या वाकवी. यांची यशे ज्या नव्या सद्गुणांना मला अर्पिती ध्येय ते गे जरी. सामर्थ्य नामी तुझ्या आर्यभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. तुझ्या महोदार सारस्वतांच्या महासागरींचा जरी मी नमी झालो तरी गे तृषा मनमनांची कधीही कधीही न कोणे कमी. आई गुरुस्थान अंती जगाचे तुझे यात शंका न काही जरी. सामर्थ्य नामी तुझ्या आर्यभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. वारा तुझ्या स्पर्शाने शुद्ध झाला मला लाधला भाग्य हे केवढे. माते स्वये देशी जे अन्न पाणी सुधा बापुडी कायशी त्यापुढे. तू बाळगीशी मला स्कंधी अंकी सुखांची खरी हीच सीमापुरी. सामर्थ्य नामी तुझ्या आर्यभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. कवी ना.वा. टिळक यांची कविता माझ्या जन्मभूमीचे नाव. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.